वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून पुकार घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळांवरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यांकडून छातीसाठी ढाल घ्यावी. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज जात आहे मी गावाला आणि गावाला जातानाची जी धमाल आहे ना ती तर काही औरच असते. सगळ्यांची धावपळ सुरू होती. कशी बशी मी ट्रेन पकडली आणि ट्रेनमध्ये नेहमीपेक्षा गर्दी खूपच कमी होती, त्यामुळे आरामात सीटही मिळाली. ट्रेनचा प्रवास आमचा सुरू झाला. सगळ्यांची जणू काही गावाला जायची घाईच चालू होती असं मला दिसत होतं आणि मनातल्या मनात मी हसत होते. तेवढ्यातच एक चिकूवाला आला. गोड गोड चिकू होते, सर्वच घेत होते म्हणून मीही घेतले. येणाऱ्या जाणाऱ्यांची घाई चालू होती, ते सगळं आम्ही निहाळत होतो. जणू काही निसर्गातील जी झाडं आहेत ना ती सुद्धा आमच्याबरोबर धावत होती, पळत होती आणि त्यांनासुद्धा गावाला जायची घाई होती. स्टेशनवर पोहोचताच पाहिलं तर पुन्हा धावपळ सुरू. सर्व लोक धावत होते, पळत होते. आम्हीही धावपळ सुरू केली. त्याच्यामागचं कारण असं आहे की स्टेशनवर पोहोचल्यानंतर व्हॅन मिळत नाही आणि एक व्हॅन गेली की त्यानंतर एक ते दीड तासाने व्हॅन मिळते, म्हणून आम्हीसुद्धा धावपळ केली. तेवढ्यातच मला आदिवासी बायका दिसल्या. त्यांच्याकडे मस्त मस्त रानमेवा होता, पण काय करणार, व्हॅन पकडण्याची घाई, त्याच्यामुळे मला रानमेवासुद्धा घेता आला नाही. फक्त बघत बघत मी पुढचा प्रवास सुरू केला आणि कशीबशी मला आता व्हॅन मिळाली. व्हॅनमध्ये पोचल्यानंतर पाहिलं तर अगदी दाबून दाबून लोकं भरली होती. आम्ही सुद्धा त्याच प्रकारे लोकांप्रमाणे ॲडजस्ट केलं स्वतःला आणि व्हॅनमध्ये बसलो आणि एकदाचा माझा पुन्हा सुंदर असा सुखद प्रवास सुरू झाला आणि तो म्हणजे निसर्ग निहाळत निहाळत प्रवास करणे. सुंदर सुंदर सह्याद्रीच्या पर्वत रांगा होत्या, हिरव्या होत्या, पिवळ्या होत्या, कारण अजून पावसाळा सुरू झाला नव्हता. अशा आता थोड्याच वेळात मी गावाला पोहोचणार आणि पुढची जी धमाल मस्ती आहे ना ती पाहण्यासाठी नेक्स्ट व्लॉग नक्कीच पहा. तोपर्यंत बाय बाय.